नमस्कार मित्रांनो, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे होळी आणि होळीसाठी आम्ही आलो आहोत घाटला गाव Chembur येथे. आणि घाटला गाव Chembur येथे म्हणजे माझा सुद्धा जन्म इथे झाला आणि मी लहानाचा मोठा इथे झालो. पण इथे मी वर्षानुवर्षे जी होळी पाहत आलो आहे त्या होळीबद्दल एक कुतूहल आहे आणि ते कुतूहल मला आज आमच्या दादांकडूनच जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे घाटल्यात आज आलो आणि अनायसे आज त्या दादांच्याच घरचा पाटीलकीचा मान आहे. आता तो मान काय आहे, होळीचं कसं महत्त्व आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला तुम्ही मैदानात येता येता तुम्हाला होळी दाखवली. नंतर आता आपण त्यांच्या घरी आलो आहोत पाटलांच्या. तर आता इथे आल्याच्या नंतर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की इथे होळीबद्दल काय काय आपल्याला गोष्टी आपल्याला माहिती पडतात. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
तर हे आहेत आमचे दादा भालचंद दादा, माझे गुरु, आणि आज ज्यांच्या घरचा पाटीलकीचा मान आहे तर ते आमचे विनायक दादा आणि हे भालचंद दादा, या दोघांचा आज त्यांच्या घरचा पाटीलकीचा मान आहे. तर दादा, मला जर होळीबद्दल सांगाल की आपल्या होळी कशी परंपरागत आणि आपलं गाव कसं आहे, मला पहिल्या गावाबद्दल सांगा.
ओके. अं, आगरी कोळी यांचं मुंबई म्हटली जाते, त्याप्रमाणे आम्ही हे प्रॉपर आगरीचं हा गाव आहे. पिढ्यान पिढ्या इथेच आम्ही राहिलेलो आहोत. त्याच्यामुळे ही जी होळी लागते ती संपूर्ण गावाची एकच होळी असते आणि ती पिढ्यान पिढ्या तशीच लागत आलेली आहे आजतागायत. ओके. त्यामुळे त- म्हणजे ह्याही वर्षी ती तशीच लागणार आहे, तशीच आमची परंपरागत असणार आहे. एकदम पारंपरिक होळी असते. ओके. ही होळी पहिल्यांदा आपण म्हणतो की पिढ्यान पिढ्या चालत आलेली, त्याच्यामुळे गावचा पाटीलकीचा मान जो असतो हा मान आपल्याला होळी लावणाऱ्या पाटलाला मिळतो मिळत असतो. आमच्या गावामध्ये नॉर्मली चार अशी कुटुंब आहेत ज्यांच्या म्हणजे पाटलांची कुटुंब आहेत चार, आणि प्रत्येक कुटुंबाला एक वर्षाचा तो मा मान मिळतो. आणि मग त्या कुटुंबातील जो सिनियर असतो पाटील, त्या कुटुंबातील त्या पाटलाला ती होळी लावण्याचा मान मिळतो. आणि ह्या वर्षी आमच्या कुटुंबात ते आलेलं आहे. आणि आमच्या कुटुंबातील माझा मोठा भाऊ अं, विनायक पाटील, ओके, तो सिनियर असल्यामुळे त्याला तो मान यावर्षी मिळालेला आहे. तर ज्या कुटुंबाला तो मान मिळतो ना, त्या त्या कुटुंबातील जी पाटलीन असते, पाटलाला होळी लावण्याचा मान, पण तो को- होळीची पूजनाचा जो मान असतो तो त्या कुटुंबातील पाटलीन आणि त्या कुटुंबातील इतर ज्या अ, सुवासिनी बायका असतात त्या बायका येऊन तिथे, महिला येऊन तिथे त्या पूजा करतात. ती ती तुम्ही पूजेचं सगळी विधी तुम्ही बघितलेला असेल आता व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने केली जाते.
अच्छा, तर आता आता याच्यानंतर आता आपण इथे आलोय तर याच्यानंतरचा भाग काय असणार आहे?
ओके, आता ह्याच्यानंतर गावामध्ये प्रत्येक म्हणजे इतर वेळी कधीही कोण तुम्हाला सहसा बाहेर दिसणार नाही, परंतु आजचा असा दिवस आहे की या गावातील प्रत्येक घरातील एकूण एक माणूस त्या मैदानात हजर राहणार. आता प्रत्येक घरातून ज्या महिला आहेत त्या महिला पूजेचं आरतीचं ताट घेऊन सजून नटून व्यवस्थितपणे तिथे मैदानात जाणार, त्या होळीची पूजा करणार. ओके, दिवे वगैरे लावले जातील, तुम्हाला ते दिसेलच आता पूर्ण. आणि पूजा करून झाल्यानंतर मग ते तिथेच थांबतात, जोपर्यंत होळी लागत नाही तोपर्यंत ते मग कोणीही तिथून बाहेर येणार नाही म्हणजे मैदानात.
अच्छा, आणि आता इथे पाटलांना न्यायला येतील त्यांचं कसं आहे?
ओके, म्हणजे पाटलाचा मान असल्यामुळे काय इथे जे गावकरी लोक आहेत ती वाजत गाजत पारंपरिक पद्धतीचंच वाजणं असतं. ओके, आणि ते वाजत गाजत येणार आणि पाटलाला घरातून व्यवस्थित त्यांचा सत्कार करून त्यांना घेऊन जाणार तिथे आणि तिथे स्टेजवर बसवणार. पाटील आणि पाटलीन तिथे स्टेजवर बसते, तिथेही त्यांचा सत्कार होतो. ओके, आणि मग त्याच्यानंतर मग पूर्ण होळीची पूजा झाल्यानंतर त्या होळीच्या सभोवताली सात फेऱ्या मारल्या जातात वाजत गाजत,
अच्छा, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते विधिवत आहेत, विधिवत पारंपरिक पद्धतीने.
विधिवत आणि पारंपरिक.
म्हणजे आमचा जो Aagri koli समाज जो आहे तो आज सुद्धा शहरात राहून सुद्धा तो त्याचा जो इसेन्स आहे की त्याचा जो मूळ गाभा आहे संस्कृती जपण्याचा तो कुठेच सोडत नाही. की आमचे प्रत्येक तुम्ही सणवार पाहाल, नारळी पौर्णिमा असू दे किंवा होळी असू दे, प्रत्येक ठिकाणी आम्हाला तुम्हाला त्या गोष्टीचा जो इसेन्स आहे तो पाहायला मिळेल. आमची लग्न, आमच्या पालख्या सगळ्याच आपल्याला. आणि त्याचबरोबर एक आपल्याला सांगू इच्छितो की इथे घाटल्यामध्ये हे असं म्हटलं एक संस्कृतीचं माहेरघर म्हटलं होतं घाटला. कारण की आपण दादा आपण बरेचदा पाहतो की इथे पालख्यासुद्धा तितक्याच उत्साहाने निघतात, दहीहंडी, नारळी पौर्णिमा सगळेच सण तितक्याच उत्साहाने साजरे केले जातात.
हो, ओके.
तर धन्यवाद दादा. बाकी आपण अजून दादांबरोबर आपण पुढचा जो होळी पेटेपर्यंतचा जो काही प्रवास आहे तो आपण करणारच आहोत. तर आपण आलो आहोत जे ज्यांना पाटीलकीचा मान भेटला आहे ते आमचे दादा विनायक काशीनाथ पाटील आणि आमच्या वहिनी सिद्धिविनायक पाटील. तर दादा मला सांगा की कसा अनुभव आहे आज, म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला?
बऱ्याच वर्षांनी आमच्या घरा घरामध्ये पाटलाचा मान आलेला आहे, समजलं का नाही? कमीत कमी या गावामध्ये चार वर्षांनी एका एक पाटील निर्माण होतो घरामध्ये आमच्या खानदानामध्ये, आणि तो मान आज मला मिळाला आहे लगेच.
त्यामुळे आज आपल्या कुटुंबासाठी सुद्धा एक गर्वाची बाब आहे की आज आपण आज आपल्याला हा इतका मोठा होळीचा जो मान आहे तो आपल्याला भेटला आहे.
हो, गर्वाची बाब आहे. हां हां हो.
तर वहिनी तुमची फिलिंग कशी आहे? पाटलीनबाईची फिलिंग कशी आहे?
बेटर, चांगली आहे, चांगली आहे, आनंदी आनंदी आहे, खूप आनंद आहे, म्हणजे खूप उत्साह भरून आलाय.
बेटर फिलिंग होते. पाटलीनबाई तशा काय बोलतात भरून आलंय. हां, तशा आता तुमचा तो व्हिडिओ बघितलं, पूजा करून आलात,
खूप खूप छान वाटतं.
तर आता अजून याच्या पुढे जो पुढचा प्रवास आहे तो तो बघायला तर अजून आपल्याला मजा येणार आहे. तर आता जे गावकऱ्यांची आपण आता काय इथे वाट पाहणार आहोत, तर तर गावकरी आपल्या इथे येतील आणि त्याच्यानंतर आपला जो इथून होळीपर्यंतचा प्रवास आणि त्याच्यानंतर होळी जो पेटवण्याचा प्रवास आहे तो आपल्याला पाहायला मिळेल.
हा वाट पाहणं पाय नाही.
तर चला भेटूया आपण होळीपर्यंत.
आता तरी ये ना होळी माय, आता तरी ये ना होळी माय, आता तरी ये ना होळी माय, आता तरी ये ना होळी माय.
पीछे ले, पीछे ले.
देवी तुझ्या घटाला नागवेली पाने, तुझ्या घटाला नागवेली पाने,
तुळजापुरी तलाशी जरी फुलवल्याचा दर महिन्याच्या पौर्णिमेला, दर महिन्याच्या पौर्णिमेला
लाने गो झांजुराचे हावलय झांजुराचे हावलू बाय गोरी गो. वयाचा दुल्ले रागो हावलाय दुल्ले रागो उरे तुझे मेरी गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
आता वाजत गाजत आपण आता पाटलांना इथे आणलंय, तर इथे आणल्याच्या नंतर आता पुढे प्रोसिजर काय असणार?
हा
आता इथे आपण पाहतोय की आता सगळ्या सुवासिनी आहेत त्या ज्या होळीची पूजा करतायत, म्हणजे अगोदर तुमचा मान झाला, त्याच्यानंतर तुमच्यानंतर त्यांनी चालू केलं, बरोबर आहे ना?
हो हा त्या गावातले सगळेच म्हणजे एकूण एक घरात ना प्रत्येक जी बाई येणार आणि इथे होळीची पूजा करणार आहे सगळ्यांची, आणि सगळ्यांच्या पूजा आटपल्यानंतर मग याची प्रदक्षिणा घातली जाईल पूर्ण याचा ते वाजत गाजत प्रदक्षिणा, आणि ती प्रदक्षिणा घालून झाली की मग होळी लावण्याचा कार्यक्रम.
आता प्रोसिजर काय असणार नेमकं काय? हां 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 हां.
ट्रस्टचे खजिनदार श्री अशोक पाटील, हे विनायक पाटील, आजचे पाटील, आजची होळी त्यांच्या हस्ते लावण्यात येणार आहे, त्यांचा सत्कार करतील. सर्वांनी टाळ्या वाजवा. त्यांचे आभारी आहोत. कृष्णा केणी त्यांचा शाल आणि पुस्तके गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील कृष्णा केणी.
अहो चला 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 आनंदाने होळी बायला चला, अहो चला चला आनंदाने होळी बायला चला.
अहो
चला चला आनंदाने होळी व्हायला चला. अहो चला चला आनंदाने होळी व्हायला चला. अहो चला चला आनंदाने होळी व्हायला चला. अहो चला चला आनंदाने होळी व्हायला चला. अहो चला चला आनंदाने होळी व्हायला चला. अहो चला चला आनंदाने होळी व्हायला चला. आणि छंद तुझा लागला, आई तुझा नाद मला लागला. छंद तुझा लागला, होळी बाई नाद मला लागला. होमे कोमे कवड्या कोणे, होमे कोमे कवड्या कोणे, माळे गडी घालिले, होळीबाई माळे गडी घालिले. छंद तुझा लागला, होळीबाई नाद मला लागला. छंद तुझा लागला, आई तुझा नाद मला लागला.
मित्रांनो, होळी पेटलेली आहे आणि इथे पाहू शकता सगळी गर्दी किती आहे. दादा, कसं वाटतंय, कसा अनुभव?
हा, एकदम सुंदर वाटतंय, सगळं मस्त वाटतंय. सगळी लोक जमलेले आहेत एकत्र, पण आता जो एकजुटीचा हे असतो सण, तसं आता फील होतं.
हा हा एकजुटीने हो, पूर्ण गाव आणि गावातल्या स्त्रिया, म- लहान मुलं, मोठं,
एकजुटीने सगळे लावतायत, गाव आलेले आहेत सगळे. पोरांनी, लहान मुलांनी पण एक व्हेज परंपरा केलेली आहे, व्हेज.
हा वेशभूषा केलेली आहे.
हा, ते सगळेजण म्हणजे आनंदाने सहभागी झालेले आहेत, याचा खूप आनंद वाटतो, असं खूप छान वाटतंय.
हो, खूप छान वाटतंय. आणि शहरासारख्या ठिकाणी असा जो फील आपल्याला पाहायला मिळतो, हे सगळं आपल्याला गावाला पाहायला मिळतो.
हा
शहरासारख्या ठिकाणी म्हणजे गाववाल्यांनी जी जो घाटले ग्रामस्थ आहेत त्यांनी ही प्रथा त्यांनी टिकवून ठेवलेली आहे.
हा, एक चालू ठेवलेली आहे आणि टिकून ठेवलं, परंपरा चालू आहे.
नाही, खूप चांगलं आहे, नाही छान वाटतं.
खूप छान.
ते माजी नगर नगरसेवक श्री अनिलजी पाटणकर साहेब या- यांनी सुद्धा इथे होळीला उपस्थित दाखवली आणि ते इथले आपले अ, स्थानिकच आहेत, इथले रहिवासीच आहेत. तर अ, सर, कसं वाटतंय इथलं जे वातावरण पाहून?
खरं म्हणजे वातावरण छानच वाटतंय, कारण मी कधी मा माझा ज- जन्मच इकडे झालेला आहे. भले माझं गाव जरी कोकणात असलं तरी मी आजपर्यंत कधी कोकणात होळीला गेलेलो नाही, मी कधी गणपतीला गेलेलो नाही. आता कोकणात तुम्हाला माहिती आहे Shimga आणि गणपती हे मोठ्या मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतो, पण मी कधी कोकणात गेलोच नाही त्या उत्सवासाठी, कारण तिथे त्याच पद्धतीचा आनंद मला या घाटल्यात होळी उत्सवात आणि गणपतीत मिळतो. त्यामुळे रात्र होळीच्या दिवशी होळी पेटवायच्या अगोदर इथे पोचायचं. आज ठीक आहे, त्या घाटल्याच्याच आशीर्वादाने, आपल्या ग्रामस्थांचा आशीर्वाद होता की त्यांच्या आशीर्वादाने मी नगरसेवक झालो, बी एस टीचा चेअरमॅन झालो. पण आज इथे न मी न, न माझी नगरसेवक किंवा बी एस टीचा चेअरमॅन म्हणून आलेलो नाही, एक घाटल्यातला स्थानिक ग्रामस्थ म्हणूनच मी दरवर्षीप्रमाणे आलेलो आहे.
ग्रामस्थ म्हणून आहे, स्थानिक ग्रामस्थ.
पण आज माझं नशीब आहे की आज पाटलाच्या मानाप्रमाणे पाटलाचा जेवढा मान केला जातो तेवढाच माझा सुद्धा मान ग्रामस्थांच्या वतीने, आणि मग घरा शेवटी घरातलं सोडून मी बाहेर काय जाऊ, त्यामुळे. आणि आजच्या या होळीच्या कित्येक वर्षाची परंपरा आहे जी ग्रामस्थांनी जपलेली आहे. आणि आताच्या सेकंड जनरेशनचा जो चेहरा म्हणून मला वाटते आजचा पहिला वर्ष एवढा यंग पाटील आज होळीचा मा-, मान दिलाय. त्यामुळे सेकंड जी जनरेशन आहे, जे पिढीने ही होळी उत्सव हे सगळे उत्सव सुरू केलेले, त्याच्यात सेकंड पिढी आज, आजच्या या, अ, होळी उत्सवापासून मला वाटते, द-, मला दिसते समोर. मी होळी मातेचरणी प्रार्थना करीन आणि आपल्या मा-, चॅनलच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देईन. सर्वांना निरोगी आयुष्य, समृद्धी, भरभराटी आणि निरोगी आयुष्य लाभू दे. होळी ब-, ब-, उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. आणि सर्व ग्रामस्थांचा सुद्धा खूप खूप आभार, कारण की असा जो कार्यक्रम आहे तो आपण मुंबईसारख्या ठिकाणी आपण हा जो इतका, अ, जो जनसमुदाय आणि पारंपरिकरित्या जी होळी पे-, पेटवली जाते मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, त्याबद्दल आपल्या पूर्ण ग्रामस्थांचं सगळ्यांचा आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण होळीचा अनुभव घेतला. होळीची आज आमच्या दादांचा जो, अ, पाटीलकीचा मान होता तो मान पाहिला, त्याने होळीला अग्नी दिला आणि आपण इतका जनसमुदाय पाहतोय की मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा इतका होळीचा पारंपरिकरित्या जो काही, अ, सण आहे तो साजरा केला जातोय. तर हा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब केलं तर जाऊ नका. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.